ते काय म्हणतो, सावंत देसाई सांगतो म्हणून प्रशांत भांबीडे गुन्हा दाखल होतो आणि आम्ही सांगतो म्हणून होत नाही.
माणसावरती तुम्ही गुन्हा कसा काय दाखल केला? हे माहित असतं ठीक आहे ना.
तुम्ही निगेटिव्ह डिपार्टमेंट तुम्ही मला सांगा.
Poladpur Ambenali घाटात 28 जुलै 2018 रोजी dapoli krushi vidhyapithाच्या bus चा अपघात झाला आणि विद्यापीठाचे 30 कर्मचारी मृत पावले. या घटनेला 6 महिने कालावधी होत आला. यावेळी या अपघाताबाबत अनेक संशय व्यक्त केले जात होते. या अपघातानंतर 5 महिने उलटून गेले तरी देखील पोलीस यंत्रणेला तपास काहीही हाती आलेला नाही. 4 दिवसापूर्वी या अपघाताबाबत मृत bus चालक प्रशांत भांबिडे यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला. त्यामुळे सर्व मृतांचे नातेवाईक व दापोलीकर प्रचंड संतप्त झाले. त्यामुळे dapoli krushi vidhyapithाच्या आंबेनळी घाटातील अपघातांच्या संदर्भात मृतांचे नातेवाईक व दापोलीकर व सर्व पक्षीय राजकीय नेत्यांसह अपघातातून बचावलेल्या सावंत देसाईवर गुन्हा दाखल करण्यासाठी मोठ्या संख्येने poladpur येथे पोलीस चौकीत दाखल झाले.
त्याच्या संदर्भात आम्ही 26 जानेवारीला दापोलीला हे होत नसल्यामुळे मोर्चा आयोजित केलेला आहे. तो आता आम्ही करायचा की नाही त्याच्यासाठी तुम्ही टाइम बाउंड मगाशी जे म्हटलंय की टाइम बाउंड द्या आम्हाला, की तो ह्या तपासाचा आम्हाला कधी देणार नाही, तर आमचा भव्य मोर्चा आम्ही काढतोय.
आंबेनळी घाटातील अपघात हा नियोजनबद्ध कट असावा अशा भावना यावेळी नातेवाईकांनी व्यक्त केल्या. तसेच आंबेनळी अपघातात बचावलेले प्रकाश सावंत देसाई हाच या अपघाताला जबाबदार असल्याचा आरोप यावेळी दापोलीकरांकडून व नातेवाईकांकडून करण्यात आला. त्याचबरोबर या अपघातात 5 महिने उलटून देखील प्रकाश सावंत देसाई याला अटक करून त्याबाबत कारवाई करण्यात शासनाला यश आले नाही असा तीव्र संताप नातेवाईकांनी व्यक्त केला. तसेच सावंत देसाई यांनीच हा अपघात जाणीवपूर्वक घडवला असा त्यांच्यावर गुन्हा नोंदवून अटक करावी, तसेच त्यांची नार्को टेस्ट घेतली जावी, त्यामुळे अपघातामागचे खऱ्या सत्याचा शोध घेता येईल व मृत ड्रायव्हर प्रशांत भांबिडे हा निर्दोष असल्याची सर्वांना खात्री असल्याने त्यांच्यावर नोंद केलेला गुन्हा मागे घ्यावा असे संतप्त निवेदन दापोलीकरांनी DYSP Arvind Patil व PI Prakash Pawar यांना सादर केले. तसेच यासाठी 26 जानेवारी पर्यंत कारवाई करावी, अन्यथा दापोलीकर संताप मोर्चा काढतील. तसेच वेळ पडल्यास मुख्यमंत्र्यांसमोर जाऊन न्याय मिळेपर्यंत ठिय्या ठोकू अशा संतप्त भावना व्यक्त केला. दापोलीकरांचा रौद्र अवतार पाहता आता जर ठोस कारवाई न झाल्यास प्रशासनाला भावी काळात मोठ्या उद्रेकाला सामोरे जावे लागण्याची शक्यता वर्तवली जात आहे. 24 Taas Maharashtra Fastसाठी प्रसाद पाटील, महाड.
कधी तर असं सांगा, आम्ही त्या दिवशी येतो.
आता सर बोललात तुम्ही.
आता तुम्ही म्हणताय जर आयजी ज्या दिवशी येतो त्या दिवशी आम्ही इथे येतो, dapoli तिथे नाही झेंडा वंदन थांबत आणि तिथं जर तुम्हाला होत नसेल तर आम्ही गृह खातं त्या ठिकाणी मुख्यमंत्री सांभाळतात, आम्ही गृह खात्याला आता पत्र येतो मुख्यमंत्र्यांना, माझे आमदारपर्यंत सगळ्यांना पत्र देऊ आणि तिथं त्या ठिकाणी 26 जानेवारी जिथं मुख्यमंत्री झेंडा फडकवतात तिथं 30 महिला आणि त्याचे नातेवाईक सगळे दापोलीकर सगळे पक्ष dapoli आंबेनळी घाटातील krushi vidhyapithाच्या कर्मचाऱ्यांचा अपघात झाला 28 जुलैला.
बसतील तिथे.
त्या अपघातानंतर ह्या 28 जानेवारी आता 6 महिने होतील. 6 महिन्यानंतर त्या अपघाताची जे चौकशी ज्या पद्धतीने व्हायला पाहिजे होती या आमच्या सगळ्याच लोकांचा त्याच्यावरती म्हणणं आहे की प्रकाश सावंत देसाई यांनीच ती गाडी चालवली आणि त्याच्या दृष्टीनं त्यांच्यावरती ते आरोपपत्र दाखल व्हायला पाहिजे होते. दुर्दैवानं प्रशांत भांबीड याच्यावरती तो गुन्हा दाखल करून जो मृत आहे की त्याच्यावरती तो गुन्हा दाखल झाला आहे आणि तो गुन्हा दाखल झाल्याच्या बाबतची माहिती कळाल्यानंतर dapoli मंडळामधील सगळेच पक्षाचे कार्यकर्ते, माजी आमदार सूर्यकांत दळवी, वैभवजी खेडेकर, बाकी सगळे RPIचे इतर पक्षाचे सर्वच कार्यकर्ते, कुणबी समाजाचे, BJPचे सगळेच जिल्ह्याचे तालुक्याचे पदाधिकारी या ठिकाणी आले आणि म्हणून आम्ही आज चर्चा केल्यानंतर पोलिसांचा तपास अतिशय विभिन्न पद्धतीने त्या ठिकाणी पाहायला या ठिकाणी आढळला आणि म्हणून त्याच्याबाबतचा आम्ही आज त्या ठिकाणी सगळ्यांनी विनंती केली की जो प्रशांत भांबीड आहे याच्यावरचा गुन्हा पहिल्यांदा या ठिकाणी मागे घेतला पाहिजे आणि जो प्रकाश सावंत देसाई जो जो क्रूर कर्म ज्या ठिकाणी आजही तो त्याच्यामध्ये मोकाट आहे त्याच्यावरती गुन्हा दाखल झाला पाहिजे. त्याला मदत करून हा गुन्हा कोणी घडवला त्याच्या पाठच्या तसा तपास होऊन ज्या संबंधित आरोपीचे दोषी आहेत त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे. तशा पद्धतीनं आश्वासन DYSP Patil साहेब यांनी या ठिकाणी दिलेलं आहे की आम्ही प्रशांत भांबीड याच्यावरचा गुन्हा मागे घेतो आणि 26 तारखेपर्यंत आणि या तपासामधून जो सावंत देसाई याच्यावरती चौकशी करून त्याच्यावरती देखील गुन्हा लवकर लवकर दाखल करू.
आजच्या दिलेल्या आश्वासनाप्रमाणे जर घडलं नाही तर भविष्यामध्ये मुख्यमंत्र्यांपर्यंत पोचणं, IG लेवलपर्यंत पोचून जोपर्यंत या विषयामध्ये न्याय मिळत नाही, सत्य जोपर्यंत बाहेर येत नाही, तोपर्यंत हा लढा थांबणार नाही.
ताज्या व ठळक बातम्यांसाठी आजच चॅनल सबस्क्राईब करा.